नामांतराचा विषय नाही आहे. या दिवा चौकाला छत्रपती शिवाजी महाराज चौक असं पहिल्यापासून दिव्यातील सर्व सामाजिक संघटना, सर्व ज्या संस्था आहेत, मंडळ आहेत, यांनी यापूर्वीच याचा उल्लेख छत्रपती शिवाजी महाराज चौक केलेला आहे. आज आम्ही
शिवाजी महाराज की
या चौकात, या छत्रपती शिवाजी महाराज चौकात आम्ही दिवावासियांना आणि शिवभक्त दिवावासियांना हे सांगण्यासाठी आज इथे मोठ्या संख्येने जमलोय की या चौकात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा जी मागणी होती दिवावासियांची, सर्व तमाम शिवभक्तांची, ती मागणी महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी पूर्ण केलेली आहे. आणि या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्यासाठी ठराव सुद्धा झालेला आहे. आणि ठराव झाल्यानंतर या पुतळ्यासाठी शिल्पकार नेमण्याची प्रक्रिया सुरू देखील झालेली आहे. आणि या सर्व दिवावासियांना लवकरच या चौकात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा उभा राहिलेला दिसेल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जिजाऊ, जय शिवराय! जय जिजाऊ, जय शिवराय!
या दिवा माजी उपमहापौर रमाकांतजी मढवी यांनी या चौकात शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहावा म्हणून ही शिवभक्तांची मागणी प्रशासनापुढे केली आणि त्याला चांगलं यश सुद्धा मिळालेलं आहे. त्या संदर्भात पत्र आपण पाहिलात तर महापालिकेने माननीय रमाकांतजी मढवी यांना दिलेलं पत्र सुद्धा इथे आहे. या पत्रामध्ये सर्व नमूद केलेलं आहे की या मागणीनंतर या शिवाजी महाराजांच्या पुतळा उभारण्यासाठी कोणती प्रक्रिया सुरू आहे हे इथे म्हटलेलं आहे.
अमर दादा आगे बढ़ो.
आणि या या ही जी आनंदाची बातमी आहे ही आज सर्व दिवावासियांना सांगण्यासाठी आमचे सगळे लोकप्रतिनिधी, सगळे पदाधिकारी आज इथे उपस्थित आहेत. आणि या चौकात छत्रपती शिवाजी महाराज चौक असं जे बोर्ड होतं त्याचं देखील अनावरण आमचे उपशहर प्रमुख नगरसेवक शैलेश पाटील आणि सर्व सन्माननीय नगरसेवक, पदाधिकारी यांच्या हस्ते झालेलं आहे. येणाऱ्या काळात जी आपली मागणी आहे की आता मंजूर झालेला पुतळा लवकरात लवकर उभा राहावा, ही देखील लवकरच पूर्ण होईल असं मी सर्व शिवभक्त दिवावासियांना या निमित्ताने सांगतोय.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की.
कित्येक वर्ष या चौकावरून खूप राजकारण झालं, पण या राजकारणापलीकडे आम्ही आज एक शिवभक्त म्हणून या चौकाचं नामकरण छत्रपती शिवाजी महाराजांच्या हस्ते केलेलं आहे. आणि मी कृपया करून बाकी पक्षाच्या लोक जे आले त्यांचा मी धन्यवाद मानतो सर्वांचा. आणि काही लोक जे आले बॅच वगैरे लावून पक्षाचे, माझं म्हणणं तुम्ही इथे आलात तर आपण एक दिवावासी, एक छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आणि कट्टर आपण शिवाजी महाराजांचे मावळे असे समजू आपण जर ही ओपनिंग अजून चांगल्या प्रकारे केली असती तर बरं झालं असतं. इथे कुठेतरी यांनी राजकारण आणण्याचा प्रयत्न केला, पण माझी त्यांना विनंती आहे, जिथे दिव्याच्या विकासाचा विषय येतो तिथे कृपया करून कोणी राजकारण आणू नये. राजकारण राजकारणाच्या जागी ठेवा, अन्यथा आम्हाला इथे करता येतं.
तुम्हाला काय म्हणायचं आहे, हे कुठेतरी उशिरा नामकरण होत आहे याचा?
नाही, नामकरण उशिरा होतं याचा आम्हाला थोडेसे मनामध्ये खंत वाटते, पण एक सामान्य दिवेकर म्हणून जो आम्ही पुढाकार घेतला आणि आज तो केला, तर आज आम्हाला हा दिव्यातील इतिहासामध्ये एक रचला गेलेला असा सण आहे आमच्या दिवावासियांसाठी. आणि ह्यापुढे महाराजांचे पुतळ्याची जी मागणी आहे आम्ही पाठपुराव्यासहित करणार आहे आता आणि ते देखील हे करणार.
किती वेळा ह्याला निधी आलेला आहे तो सांगा, कारण खासदारांच्या, सॉरी, राजू पाटील यांच्या निधीतनं पण इथे ह्या पुतळ्यासाठी निधी आला होता. नेमकं काय प्रकरण आहे?
आज मी तुम्हाला सांगेल, आज आनंदाचा दिवस आहे. आज तुम्ही आम्हाला उलटे सुलटे प्रश्न विचारू नका. आज आम्ही सर्व दिवावासीय एक छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक आमच्या दिव्यामध्ये असावा. आज सर्व गर्वाने सांगू शकतील की आम्ही छत्रपती शिवाजी महाराज दिवा चौकात उभे आहेत. कोण सांगणार नाही आम्ही वाईन शॉपच्या इथे उभे आहेत, तुम्ही या म्हणून. म्हणून आज तुम्ही मला राजकारणाविषयी कुठले प्रश्न न विचारता आज आनंदाचा क्षण आहे, हा इतिहासामध्ये लिहिला गेला पाहिजे, हीच मी तुमच्याकडनं अपेक्षा करतो.
धन्यवाद.
हा.
मी सर्वप्रथम आज आमचे प्रकाश पाटील, प्रकाश दत्ता पाटील यांचे अभिनंदन करेन की दिवेकरांचं जे स्वप्न इतक्या वर्षापासून आहे की हा जो चौक आहे याला कोणी वाईन शॉप बोलतो, कोणी टर्निंग बोलतो, कोणी बस स्टॉप बोलतो, म्हणजे याला एक प्रत्येक व्यक्तीला एक नाव असतं, त्याप्रमाणे या चौकाला देखील एखादं नाव असावं हे प्रत्येक दिवेकराच्या मनात भावना होती. आपण बघितलं असेल की ठाणे महानगरपालिकेमध्ये प्रशासकीय लागल्यामुळे नगरसेवक नाही आहे, त्यामुळे तिथे कुठेतरी या गोष्टीला वेळ जात होता. पण प्रकाश पाटील म्हणाले की नाव होईल तेव्हा होईल, पण आपण त्याआधी फलक लावून जाहीर करून टाकू की या फलकाचं भविष्यात जे नाव असेल ते छत्रपती शिवाजी महाराज चौक हेच असेल. आणि या निमित्ताने आज आम्ही इकडे अनावरण, जो बोर्डाचं अनावरण केलं आणि त्यामध्ये दिवावासियांना बोलवलं होतं. अनेक दिवावासी आले इथे, आम्हाला त्यांचा आनंद आहे आणि प्रकाश पाटील बोलले असं आम्ही त्यांचे अभिनंदनही मानतो. पण ज्याप्रमाणे जे बिल्ले लावून आले, हे बिल्ले लावून आले हे कोणत्या नामकरणासाठी किंवा या उत्साहात आले नव्हते, हे फक्त राजकारण आणि श्रेय घेण्यासाठी आले होते की आम्ही ह्या पुतळा इथे उभारणार आहोत.
हे श्रेय घेण्यासाठी. येस
जेव्हा प्रकाश पाटलांनी या गोष्टीची घोषणा केली की 10 तारखेला आम्ही इथे अनावरण किंवा नामफलक लावणार आहोत, त्यानंतर यांनी पत्र देऊन फक्त माहिती अधिकार मागवला आहे पालिकेकडनं. त्या माहितीत इतकीच माहिती आली आहे, बोर्ड लागलेले आहे, तुम्ही त्याचंही शूटिंग करा. त्यात फक्त एवढं झालंय की यासाठी पालिकेने मूर्तिकार शोधतोय किंवा या गोष्टी, यांच्यासारख्यांनी ब्रिजचेही उद्घाटन करून झाली 5-5 7-7 वर्ष, यांच्याकडून काय झालं नाही. तर आमचं म्हणणं आहे की शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं राजकारण करू नका. होत नसेल, पालिकेकडे पैसे नसतील, आम्हाला सांगा, आम्ही शिवप्रेमी आमच्या वर्गणीतून हे पुतळा इथे उभारू, पण इथे राजकारण करायला येऊ नका. जसं प्रकाश पाटील बोलला की आज आपल्याला इथे राजकारण करायचं नाही, पण मला हे बोलल्याशिवाय जशा मोगला घुसखोरी करत होते तसे आज आपण बघितलं असेल घुसखोर बिल्ले लावून आले होते, तर असं परत कधी घडू नये. तुमच्यात हिंमत होती, तुम्ही बोर्ड लावायचा होता. प्रकाश पाटील बोर्ड लावतो आणि त्याचं अनावरण हे येऊन करणार, त्यातही प्रकाश पाटील आम्ही दुसरे बोर्ड अनावरण करत असताना हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्हाला यायचं होतं, आम्हाला सांगायचं होतं की आम्ही सहभाग घेतो, आम्ही आनंदाने तुमचा इथे शॉल घालून सत्कार केला असता. पण फक्त राजकारण करायचं, दिव्यात प्रत्येक गोष्ट आम्हीच करतो हे दाखवण्याचा प्रयत्न करायचं, हे आता मला वाटतं की जनता या पुढील निवडणुकीत त्यांना दाखवून देईल. बाकी आज आनंदाचा दिवस आहे, आपण आनंदाने साजरा केला आणि जमलेले दिवेकर जेवढे आहेत शिवप्रेमी यांचे मी आभार मानतो की आपण आलात. आणि यापुढेही हा पुतळा जोपर्यंत इथे उभा राहत नाही तोपर्यंत आपल्याला अशाच प्रमाणे एकत्र यायचं आहे. इतकं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद.
वेगवेगळ्या सामाजिक संघटना, छत्रपती शिवाजी महाराज चौक बनावा म्हणून आपण लेटर देत होतो, परंतु जसं आपले तुषार पाटील साहेब बोलले, पालिकेकडे नेमकं काय होतं ते माहीत नाही किंवा नेमकं त्यांचं घोडं कुठं अडकत होतं ते माहीत नव्हतं. पण आज हे प्रकाश पाटील साहेब जे आहेत त्यांच्या माध्यमातून कमीत कमी त्यांनी धाडस केलं, कारण आज जीवामध्ये जवळजवळ 150-200 शिवजयंती होतात आणि आम्हाला ज्यावेळी शिवनेरीवरती शिवज्योत आम्ही आणायला जातोय त्यावेळी आम्हाला चौक नव्हता की ज्योत आणून कुठे ठेवायची, किंवा जातेवेळी छत्रपती शिवाजी महाराज चौकातून आम्हाला गर्जना करता येत नव्हती. पण आज त्यांच्यामुळं हे जे साध्य झालं आणि त्यांनी धाडस केलं, वेगवेगळ्या संघटनांना त्यांना बरोबर घेऊन त्यांनी जे काय आज छत्रपती शिवाजी महाराज चौकासाठी जे काही प्रयत्न केले त्याबद्दल सर्व सामाजिक संस्था मंडळाच्या वतीनं आमच्या सर्व छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक शिवज्योत मंडळाच्या वतीनं सुद्धा आम्ही त्यांचे हार्दिक आभार.
धन्यवाद.
तुमचं आमचं नातं काय?